नमस्कार मंडळी, तुम्ही कशा आहात? सुखी राहा, आनंदात राहा, आयुष्यमान राहा. भक्त मी आज तुम्हाला भक्त प्रल्हादची गोष्ट सांगणार आहे. श्रावण महिना हा पवित्र असतो, म्हणून आपण देवधर्म पूजा अर्चा जास्त करतो या महिन्यात, कारण देव प्रसन्न होतो, महादेव. तर मी तुम्हाला भक्त प्रल्हाद हा हिरण्यकश्यपू नावाचा राक्षस होता, त्याच्या पोटी जन्माला आलेला होता. तर हिरण्यकश्यपूने ह्याच्यावरती पर्वतावरती जाऊन, हिमालय पर्वतावर जाऊन खूप तप केलं. तप केल्यानंतर त्यांना ब्रह्मदेव प्रसन्न झाले आणि सांगितलं, तुला काय वरदान पाहिजे ते माग. मग त्याने सांगितलं, मला एक मुलगा पाहिजे आणि मला असं मरण पाहिजे की घरात नको, दारात दा घरात नको, बाहेर नको, माणसाच्या हाताने नको, कोणाच्या शस्त्राने नको, मला दारात पाहिजे म्हणे, आणि ते पण देवाच्या हाताने झालं पाहिजे म्हणे. बरं, तथा असतो. त्यांना मग घरी आले आणि बायकोला सांगितलं, म्हणे मी ना वरदान मा वरदान घेऊन आलो म्हणे, ब्रह्मदेव मला प्रसन्न झाले, मी तप केलं तर मग मला मा आता मुलगा होईल म्हणे छान, आणि मी देव तथास्तु बोलले म्हणे. बरं, मग नंतर त्याची बायको गरोदर राहिली आणि तिला नऊ महिन्यांनी मुलगा झाला. तो मुलगा मोठा होत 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 गेला आणि त्याचं नाव त्यांनी ब प्रल्हाद ठेवलं. तो तो प्रल्हाद आहे ना देवाचंच नाव घ्यायचा सारखं, नारायण नारायण हरी नारायण हरी नारायण हरी नारायण हरी, सारखं देवाचं नाव घ्यायचा. मग बाहेर खेळा खेळायचा, मंदिरात जायचा, पूजापाठ करायचा. त्याला राग यायचा खूप, कारण त्याला देवाचं नाव घ्यायला नाही आवडायचं, कारण तो राक्षस कुळाचा होता हिरण्यकश्यपू, त्याला देवाचं नाव घ्यायला नाही आवडायचं. मग त्याला राग आला. मग त्याने एके दिवशी त्याला काय केलं, कढईमध्ये तेल तापवलं आणि त्याच्यात टाकायचा प्रयत्न केला. तर त्याने कढईजवळ आला आणि बाळाला त्याने घेतलं, त्याला पाच वर्षाचा होता तो तेव्हा, आणि त्याने त्या तेलाजवळ नेलं आणि टाकायचा प्रयत्न केला. त्याने लगेच म्हटलं, नारायण हरी नारायण हरी नारायण हरी. ते तेल थंड होऊन गेलं, त्याला चटका पण लागला नाही, काहीच झालं नाही त्याला. मग नंतर बाहेर आला तो, तेलामध्ये पडल्यावरती तो बाहेर आला, त्याला काही त्रास झाला नाही. मग आईला खूप दुःख झालं बिचारी माऊलीला. मग नंतर पुढे आणखीन तो नारायण हरी नारायण हरी नारायण हरी देवाचंच नाव घ्यायचा. पुढे त्यांनी काय केलं, कठड्यावर नेलं आणि तिथून लोटून दिलं कठड्यावरून पोह. ते लोटल्यावरती त्याने म्हटलं, नारायण हरी नारायण हरी नारायण हरी असं म्हटल्यावर नारायणाने त्यांना हातात घेतलं आणि पोटाशी धरलं. म्हणे माझा तू खरा भक्त आहे म्हणे, तू माझं नाव घेतो म्हणे सारखं. एवढ्या लहान वयात देवाला नारायणाला खूप आनंद झाला आणि त्यांनी पोटाशी धरलं आणि घेतलं. नंतर ते घरी आले मुलाला घेऊन. मग त्यांनी ना नंतर त्या एक तिकडून हत्ती आला, असा माजलेला हत्ती होता तो, याला मारायचा त्याला मारायचा त्याला मारायचा. या हिरण्यकश्यपूने राक्षसाने त्याच्या पुढे त्या प्रल्हादाला सोडलं, प्रल्हादाला टाकलं. टाकल्याबरोबर नारायण हरी नारायण हरी नारायण हरी, आणि हत्तीच्या याच्यावर हात फिरवला अंगावर, तर तो हत्ती त्याच्या पाया पडला भक्त प्रल्हादाच्या. म्हणजे एवढी नारायण हरी नारायण हरी त्याची भक्ती खरी ठरली. नंतर मग त्याला तो म्हणाला देव कुठे आहे? म्हणे देव तुमच्या हृदयात आहे, माझ्या हृदयात आहे, सगळ्यांच्या हृदयात नारायण आहे म्हणे, सगळ्यांच्या हृदयात नारायण आहे, झाडात आहे, झुडपात आहे, घरात आहे, दारात आहे, सगळ्याकडे नारायण आहे म्हणे. तुम्ही असं समजू नका म्हणे की देव कुठे नाही, सगळीकडे देव भरून आहे म्हणे एकदम. मग म्हणे मला या लाकडाच्या खांब्यात दाखव म्हणे. घरामध्ये लाकडाचा खांबा होता घरात, म्हणे या या खांब्यामध्ये देव आहे का म्हणे, दाखव. लगेच त्यांनी भक्त प्रल्हादांनी हात लावला खांब्याला, तिथून नरसिंह अवतार नारायणाचा नरसिंह अवतार होऊन आणि ते बाहेर आले. आणि त्यांचं ते रूप पाहून, ते अकराळ विकराळ रूप होतं नरसिंह अवतारांचं, त्यांनी विष्णू भगवंताने रूप घेतलं होतं नरसिंह अवताराचं. आणि म्हणे मला आता मला मरण द्या म्हणे तुम्ही, मी फार अन्याय केला म्हणे देवा म्हणे. त्यांनी ना त्या नरसिंह अवताराच्या पाया पडले, म्हणे मी मुलाला खूप त्रास दिला, खूप पाप केलं म्हणे मी ना, मला आता मरण पाहिजे म्हणे, फक्त मरण पाहिजे म्हणे. मग त्यांनी मांडीवर घेतलं आणि दरवाजा दरवाजाच्या आपल्या उंबरठ्यावरती बसून आणि त्याच्या आतड्या पाडल्या आणि तो मरण पावला. नंतर मग त्याला त्याचे सगळे विधी आटपले आणि मग भक्त प्रल्हाद म्हणाले, बघ आई, देवाची महिमा किती मोठा आहे, किती श्रेष्ठ आहे, तू बघितलं ना नारायणाचा महिमा किती श्रेष्ठ आहे, भगवंत किती दयाळू आहे, किती प्रेमळ आहे, माणसाला तो सुखा दुखात सगळ्यामध्ये तो वाचवतो. फक्त त्याची भक्ती करा आणि त्याचं नाव प्रेमाने घ्या. स्वयंपाक करताना पण म्हणायचं रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी, तो तो देवाचा प्रसादच तयार होतो. असं प्रत्येक लक्ष्मीने लक्षात ठेवायचं आणि म्हणायचं. स्वयंपाक करताना सुद्धा म्हणायचं, म्हणजे तो देवाला प्रसाद दिल्यासारखा होईल, मग ते अन्न गोड लागतं छान. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. लक्षात ठेवा, देव सगळीकडे आहे, विसरू नका. राम नाम श्रेष्ठ आहे.